या दोन दिवशी बँकेत पैसे जमा करा, कधीच बँक खाते रिकामे राहणार नाही. अनेक लोकांचा महिना अखेर पगार आला किंवा घरात पैसे आले की ते दुसऱ्या दिवशी संपून जातात. बँकेमध्ये जमा काही राहत नाही, शिल्लक राहत नाही आणि म्हणून बँकेतील ही रक्कम हळूहळू कमी होत जाते. बँकेमध्ये जमा झालेलं तुमचं इन्कम किंवा सॅलरी तुमच्या बँकेमध्ये सेव्हिंग राहत नाही. तर अशा वेळेस काय करावे? या दोन दिवशी जर का तुम्ही तुमच्या बँकेमध्ये कॅश जमा कराल तर तुमच्या सेव्हिंगमध्ये वाढ होत जाईल. तुमच्यावर जे कर्ज आहे ते कर्ज तुम्हाला कुठल्या दिवशी फेडायचं आहे, जमा करायचं आहे, तर लक्षात घ्या, हे दोन वार फार महत्त्वाचे आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जर का तुम्हाला असं वाटत असेल की आपली सेव्हिंग खूप वाढावी, तुम्हाला काटकसर करायची आहे, परंतु तुमची दिवसेंदिवस प्रगती होत राहावी, तुमचा खर्च कमी व्हावा असं वाटत असेल तर तुम्हाला बुधवार आणि गुरुवार या दोन दिवशी आपल्या बँकेत जाऊन अकाउंटमध्ये पैसे जमा करायचे आहे. जी काही कॅश असेल, शंभर रुपयांपासून लाख किती पण असतील ते नक्कीच या दोन दिवशी जमा करा. आणि मित्रांनो, तुम्हीही हा अनुभव घेऊन बघा आणि नक्कीच सांगा, तुम्हाला फरक वाटेल. पैसा पण तुमचा हळूहळू यामुळे वाढत जाईल, यामुळे सेव्हिंग वाढत जाईल आणि तुमच्यावर जे काही कर्ज आहे तर दरवर्षाला एक ई एम आय नक्कीच एक्स्ट्रा फेडत जा. दिवाळीचा बोनस आलेला असेल, कुठलं एक्स्ट्रा इन्कम आलेलं असेल तर नक्कीच एक तरी इन्कम, एक तरी इन्स्टॉलमेंट नक्कीच तुम्ही एक्स्ट्रा भरा. कर्ज लवकर यामुळे कमी होईल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.